लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर भाजपात मंथन सुरू झालंय. सरकारमधून मोकळं करा, संघटनेचं काम द्या या फडणवीस यांच्या मागणीला संघ आणि केंद्रानं विरोध दर्शवलाय. राज्यातील भाजप नेते देखील देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी ठाम आहेत. राज्य भाजपाच्या नेतृत्वात कोणताही बदल केला जाणार नाही, अशी स्पष्टोक्ती केंद्रीय नेतृत्वानं केली आहे. त्यामुळेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच राज्य भाजपचे कर्णधार असणार आहे. या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत भाजप शीर्ष नेतृत्वासह भाजपा महाराष्ट्र कोर टीमची नुकतीच बैठक झाली. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे निकाल, महायुती घटक पक्षासोबत आगामी विधानसभेच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली. राज्यभरात झालेल्या मतदानाची माहिती वरिष्ठ नेतृत्वाने जाणून घेतली. जिथे कमी मते पडली आहेत त्यामागची कारण मीमांसा देखील करण्यात आली. कमी मतं मिळण्याचं कारण आणि प्रभावी ठरलेले मुद्दे आदींची सविस्तर चर्चा झाली. येत्या विधानसभेच्या प्राथमिक आराखड्यावर देखील चर्चा करण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून आणता येईल याचा आराखडा बनवण्यात आल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. घटक पक्षांशी लवकरच चर्चा करणार असल्याचं ते म्हणाले.
नुकत्याच महाराष्ट्रामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जो काही निकाल आला त्याच्यावर सविस्तर चर्चा ही करण्यात आली. त्याच्यामध्ये कुठे मतं कसे मिळाले, कुठे चांगले मिळाले, कुठे कमी मिळाले, त्याची कारणं काय काय होती, त्याच्यावर काय काय मुद्द्यांचा इम्पॅक्ट होता, अशा सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. आणि त्याचसोबत येत्या विधानसभेचा रोडमॅप याच्यावर देखील एक प्राथमिक चर्चा आम्ही केली. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून येता येईल या संदर्भातला एक रोडमॅप आम्ही तयार केला. आणि याच सोबत आता लवकरच घटक पक्षांसोबत देखील चर्चा करून आणि अत्यंत मजबूतीनं आपल्याला निवडणुकीत कसं पुढे जाता येईल या संदर्भातली सगळी कारवाई ही येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
होगा सर, प्रदेश अध्यक्ष हो या और कोई?
कोई कोई बदलाव नहीं है. फिर एक बार एन डी ए की महायुति की सरकार बहुत मजबूती से हमें महाराष्ट्र में लानी है. किसी प्रकार का कोई बदलाव का सिलसिला नहीं है.
सर, आपकी
लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या नेतृत्वात बदल केला जाणार आहे का, असा प्रश्न विचारला जात होता. त्यावर केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी त्याला उत्तर दिलं, नेतृत्व बदलाचा प्रश्नच उद्भव नाही. आम्हाला मजबूतीनं महायुतीचं सरकार आणायचं आहे, असं पियुष गोयल म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलाय. राज्याच्या निवडणूक प्रभारीपदी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारीपदी अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती करण्यात आली. हे दोघे अनुक्रमे केंद्रीय पर्यावरण मंत्री आणि रेल्वे मंत्री आहेत. एक दिलानं पक्षाचं काम करण्याच्या सूचनाही वरिष्ठांनी भाजपच्या राज्यातील नेत्यांना दिल्या आहेत.